नमस्कार. पराधीन आहे जगती. आजच्या लघुलेखाच्या सुरुवातीलाच बोनसविषयी रहस्यभेद, <coughs> म्हणजे तसं ओपन सिक्रेट आहे ते आता. तर मी बोनस विनंती म्हणून गाणं, चित्र असं मागतो तेव्हा माझ्या बोनसदात्यांना लघुलेखाविषयी अत्यल्प माहिती असते, कधी तर शून्य माहिती. मी गाणं, चित्र काय ते मागतो, अमुक दिवशी हवंय, चोवीस तासात हवंय असंही मागतो. ते बिचारे देतात निमूटपणे खूपदा, कधी तगादा लावायला लागतो पण ते क्वचित. तर याचा सूड म्हणून मग कधी काही बोनसदाते आता मला आधीच गाणं, चित्र देतात आणि सांगतात, लिही आता. हे म्हणजे गीताचे शब्द आधी की चाल असं काहीसं झालं की. आणि मला मात्र ते खूपच आव्हानात्मक असतं. असो, नमनाला घडाभर तेल घालून झाल्यावर तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा लघुलेख तसाच आहे, उलटा. आधी गाणं मग लेखन. आणि शीर्षकावरून गाणं कुठलं तेही माझ्या चाणक्य वाचकांनी ओळखलं असेलच. माझी तर इतकी पंचायत झाली आहे, कारण नकारात्मक लिहायचं नाही हा माझाच मी मला घालून दिलेला दंड. त्यातून विषय काय तर पराधीन. इतकं पराधीन झाल्यासारखं वाटलं मला तेव्हा याच विषयावर सकारात्मक लिहिण्याचा प्रयत्न. गमतीशीर घटनेने सुरुवात करतो. जेबीमध्ये दुसऱ्या एका विभागात एक मॅनेजर होता. त्याचं त्याच्या बॉसशी अजिबात पटत नसे. मग मला साकडं घालून त्याने दुसऱ्या कंपनीत नोकरी मिळवली. काही महिने आनंदात गेले आणि जेबीमधला त्याचा हा नावडता बॉस त्या दुसऱ्या कंपनीत त्याचा बॉस म्हणून रुजू झाला. किती पराधीन. मी आस्तिक सश्रद्ध हिंदू असलो तरी देव भोळा नाही. असेल माझा हरी यावर माझी अजिबात श्रद्धा नाही. आपलं विहित कर्म माणसाने करायलाच हवं, त्या त्या वेळेप्रमाणे कर्तव्य पालनही करायला हवं हेही मला पटतं. फळाची अपेक्षा धरू नये हे गीतेत सांगितलं तरी प्रत्यक्षात माझ्यासारख्या सामान्य माणसाला ते काही जमत नाही आणि मग अशा वेळी पराधीन असल्याचा अनुभव येतो. अगदी कामवाली ते ड्रायव्हर आणि प्लंबर ते डॉक्टर सगळ्या बाबतीत अगदी पराधीन असल्याचा अनुभव येतो. चिपळूणला जाताना ट्रॅफिक लागतो म्हणून ट्रेनने जावं तर ट्रेन लेट होते. कधी ट्रेनला वेळ लागतो म्हणून विमान बुक करावं तर फ्लाईट कॅन्सल होते. परदेश ट्रिप बुक करावी तर घरी काही घडतं आणि रिफंड कधी आणि किती मिळेल याची वाट बघायला लागते. छोट्याशा गोष्टीपासून ते अत्यंत महत्त्वाच्या घटनेपर्यंत अनेकदा पराधीन असल्याचा, दुसऱ्यावर अवलंबून असण्याचा, आपल्या हाती सर्व काही नसण्याचा अनुभव अनेकदा येतो.
भास्कराचार्य थोर गणिती आणि ज्योतिषी होते, पण स्वतःच्या मुलीची पत्रिकाही मांडण्यात ते चुकले, कारण जन्मवेळ चुकली. कारण घड्याळ होतं वाळूचं आणि वाळूचा एक कण जाड असल्यामुळे अडकला. पुन्हा एखादा पराधीन. एक सुविचार प्रार्थना आहे, हे ईश्वरा, जी कठीण परिस्थिती बदलण्याजोगी आहे त्यातून मार्ग निघू शकतो तर ती बदलण्यासाठी मला शक्ती दे. जी कठीण परिस्थिती बदलण्याजोगी नाही तर ती आहे तशी स्वीकारण्यासाठी मला धैर्य दे, संयम दे आणि या दोन परिस्थितींमधला फरक ओळखण्याची मला बुद्धी दे. वीणाच्या मते मला इतर कितीही बुद्धी असली तरी ही तिसरी बुद्धी खूप कमी आहे. त्यामुळे मी प्रत्येक कठीण परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतो, आटापिटा करतो. या प्रवासात कधी चिडतो, रडतो, तर कधी आनंदही मिळतो आणि अखेरीस दमून भागून म्हणतो, पराधीन आहे जगती. मिजो, असाच एक पराधीन दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस गाणं तर तुम्हाला माहितीच आहे, गीत रामायणातील सुप्रसिद्ध गाणं. डॉक्टर आनंद नांदे यांनी खरंच आधी दिला बोनस आणि मग मी हा लघुलेख बेतलाय त्यावर. अतिशय बा भाव विभोर व्हायला झालं मला गाणं ऐकताना. विश्वास आहे तुम्हालाही अनुभूती मिळेल. डॉक्टर आनंद नांदे सादर करतायत पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. नमस्कार.